नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता आपल्या आईला मिठी मारते आणि रडू लागते. त्याच वेळेस आता सत्या येतो आणि पटकन धूमकेतूला बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं आज तू या दुकानाची मालकीण झाली, अगं एवढा आनंदाचा दिवस आहे आणि तू रडायली धूमकेतू, अजिबात नाही हं. आता लगेच सत्या पटकन आपल्या खिशातनं एक कागद काढतो. त्या कागदावरती सत्याने धूमकेतूसाठी छान अशी कविता लिहून आणलेली असते. सगळेजण सत्याकडे बघत असतात. सत्या लगेच आता ती कविता वाचून दाखवतो. गुलाबाच्या फुलासारखा तुझ्या आयुष्यात आनंद असू दे, कमळाच्या फुलासारखा गोडवा तुझ्या आयुष्यात येऊ दे, जाई जुई चाफा मोगरा या सगळ्या तुझ्या मैत्रिणी असू दे, अगदी फुलांच्या ताटव्यासारखं तुझं आयुष्य फुलू दे आणि या सगळ्यांच्या सुगंधाने आपलं आयुष्य छान डुलू दे. अशी छान अशी कविता सत्याने धूमकेतूसाठी बनवलेली असते. मीराला मात्र खूपच बरं वाटतं. सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवतात. निरूपा मात्र रागाने सत्या आणि मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आता सत्या पटकन लगेच धूमकेतूजवळ खाली गुडघ्यावरती बसतो आणि लगेच आता धूमकेतूला गुलाबाचं फूल देतो. आता सगळेजण धूमकेतूकडे आणि सत्याकडे एकटक बघत असतात. मीराच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं, कारण एवढा सगळा आनंद तिच्या नवऱ्याने आज तिच्यासाठी खूप कष्ट करून उभा केलेला असतो. त्यामुळे मीरा मात्र सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याने दिलेलं गुलाबाचं फूल हातात घेते. सगळेजण आता पुन्हा टाळ्या वाजू लागतात. देविकाला मात्र खूपच राग येतो. देविका आता मोठाले डोळे करून पंकजकडे बघत असते. बघ बघ त्या सत्याचं किती प्रेम आहे असं त्याला खुणावून वट्टारून डोळे सांगत असते. त्याच वेळेस आता लगेच सत्या उठून उभी राहतो आणि लागतो, धूमकेतू धूमकेतू नावाच्या फुलाला आज तिच्या नवऱ्याकडनं तिचं हे सपान भेट बरं का, आज धूमकेतू तू या दुकानाची मालकीण झाली. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतो, हो सत्यजित अगदी बरोबर हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला चला, अरे बाप मग वेळ व्हायला कशाला घालवायचा आहे, आज धूमकेतूच्या दुकानाचं उद्घाटन व्हायलाच पाहिजे, अरे चला बोनी करा पटकन. बाप सगळ्यात आधी बोनी तू करायची म्हणजे कसं धूमकेतूच्या दुकानाची भरभराटच होणार. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, चालेल सत्यजित, चला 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 बोनी करून घेऊया. आता एक एक करून सगळेजण इथे एक एक प्रकारचे फुलं घेत असतात, धूमकेतूला पैसे देत असतात. आधी सुधाकर भाऊंनी नंबर लावलेला असतो, त्यानंतर आजींनी बुके घेतलेला असतो. एक एक करून सगळेजण आता धूमकेतूच्या दुकानाची बोनी करतात. निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो, तिच्या पार तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते. त्याच वेळेत आता सगळ्यांनी बोनी करताच आता सत्या म्हणू लागतो, वाह धूमकेतू आता तुझं दुकान एक नंबर चालणार बरं का. मीराही खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता सत्या लगेच 2000 रुपये एका पाकिटात घालतो आणि ते पॉकेट पॅक करून आता रवी आणि रियाजवळ येतो आणि म्हणू लागतो, रव्या हे घे, हे तुझ्या बायकोसाठी. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, दादा अरे हे काय?
तेव्हा लगेच आता सत्या रियाकडे बघतो आणि म्हणू लागतो, हे काय म्हणजे? अरे तुझ्या बायकोचं मानधन, ती सेलिब्रिटी आहे ना, तिने आपल्या दुकानाचं उद्घाटन केलंय, मग तिला त्याचं मानधन मिळायलाच पाहिजे ना. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय? नाही नाही, मला याची गरज नाहीये. त्यावर रवी म्हणू लागतो, सत्यदादा अरे या सगळ्याची काय गरज आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही यार रव्या, अरे सेलिब्रिटींना मानधन द्यावंच लागतं आणि हे बघ तिने आपल्या दुकानाचं उद्घाटन केलंय, आपल्या दुकानाची भरभराटच होणार आहे, पण तरी तिला त्याचा मोबदला मिळायलाच पाहिजे. त्याच वेळेस आता सगळेजण सत्याकडे बघू लागतात. आता देविका आणि निरूपा मात्र लगेच रियाकडे बघू लागते, कारण या सगळ्यामुळे रिया खूप भडकणार असं त्यांना वाटू लागतं. पण रिया मात्र शांत उभी असते. तेवढ्या सत्या धूमकेतूला आवाज देतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं तिकडे काय उभी राहिली, अगं ये की इकडे, ये लवकर इकडे. आता मीरा सत्याजवळ येते तेव्हा सत्या लगेच ते पॉकेट आता मीराच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे तुझ्या हाताने तू रियाला द्यायचे. त्याच वेळेस रियाला आठवतं की मीराच्या हातात तिने असेच 2000 रुपये दिलेले असतात, आता त्याचाच बदला म्हणून सत्यदादा मला पैसे देतो की काय असं तिला वाटू लागतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया हे बघ वाईट वाटून घेऊ नको, तू माझ्या दुकानाचं उद्घाटन केलं खरंच खूप भारी झालं आणि इथून पुढे माझं दुकान भरभराटीनेच चालणार आहे, पण हे बघ हे तुझं मानधन आहे, हे तुला स्वीकारावंच लागेल, त्यामुळे घे रिया. असे म्हणून आता मीरा लगेच ते पॉकेट रियासमोर धरते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, पण मला याची गरज नाहीये. तेव्हा मीरा म्हणू लागते, घे ना गं रिया, मी देते ना तुला एवढं प्रेमाने, मग घे की. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतो, रिया अगं घे घे, अगं एवढं कौतुकाने देत आहेत तुला मानधन, मग तू घ्यायलाच पाहिजे, घे. त्यावर आजी म्हणू लागते, हो रिया संकोच बाळगू नको, घे पटकन. आता मात्र सगळ्यांच्या आग्रहाखातर रियाने ते पॉकेट घेतलेलं असतं, पण तिला राग आलेला असतो, ती तिकडनं लगेच निघून जाते. त्याच वेळेस आता निरूपा मात्र खूपच फुगल्यासारखी झालेली असते, फारच तिचं तोंड जसं लाल झालेलं असतं. तेव्हा सत्या मात्र आता निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, सत्यदादा तुमचं चालू द्या, मी बघतो रियाकडे, समजावतो मी तिला. असे म्हणून रवी लगेच आता तिच्या पाठोपाठ घरी निघून येतो. त्याच वेळेस सत्याचं लक्ष निरूपाकडे गेलेलं असतं. निरूपाचे गाल असे फुगलेले असतात, टोमॅटोसारखे लाल झालेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे तुझ्या बायकोला काय झालंय, अरे कसं तोंड झालंय तिचं, अरे कोणी म्हणेल का ही फुलांच्या दुकानासमोर उभी आहे, अरे फुलांच्या दुकानासमोर माणसाची चेहरी अशी खुललेली असतात आणि तुझ्या बायकोच्या तोंडावर तर 12 वाजले बाप, आणि त्यात हिचं नाव दिलंय आपण दुकानाला, निरूपा फुलवाली, कसं वाटतंय ते, लोक काय विचार करतील हिच्या तोंडाकडे बघून आणि काय म्हणतील, निरूपा फुलवाली कशी आहे. आता मात्र हा फुलवाली शब्द निरूपाच्या डोक्यात गेलेला असतो, तिला खूपच राग येतो. रागाच्या भरातच ती तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित तू तिच्याकडे नको लक्ष देऊ, चल चल तू तुझं काम करून घे, चला पटकन. आता लगेच सुधाकर भाऊ सत्यजितला अशी मिठी मारतात. आजी येते आणि सत्यजित आणि मीराला मिठी मारते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए अंड्या अरे चल की पटकन आमचे मस्त फोटो काढा. आता लगेच मीराची आई, मधू सगळेजण आता फुलांच्या दुकानासमोर उभी राहतात आणि छान छान फोटो काढू लागतात. सगळ्यांना मात्र खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे निरूपा, सुधाकर भाऊ सगळेजण आता घरी आलेले असतात. आता सुधाकर भाऊ आपल्या रूममध्ये पेपर वाचत असतात. त्याच वेळेस निरूपाला मात्र आपल्या फोननी पार भनभनून सोडलेलं असतं. सारखे अभिनंदनासाठी निरूपाला फोन येत असतात, कारण तिच्या नावाचं दुकान उघडलेलं असतं ना. आता निरूपा मात्र सारखी फोनवर बोलत असते, हो हो thank you thank you, अहो खरंच माझ्या सुना लय भारी आहे, एकीने माझं पार्लर टाकलेलं आहे निरूपा ब्युटी पार्लर, आणि आता हे दुसरं माझं दुकान, हो हो thank you thank you असे म्हणत आता सारखे फोन येत असतात जात असतात. निरूपाला मात्र खूप राग येतो. तेव्हा ती सुधाकर भाऊंना म्हणू लागते, काय कटकट ही, या सत्याने ना गावभर केलंय माझ्या दुकानाचं नाव, काय गरज होती माझं नाव टाकायची, हा झालाय माझं नाव टाकून मोकळा आणि इकडे सगळे लोक मलाच फोन करतायत. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं मग किती भारी गोष्ट आहे, अगं घे की फोन, तुला एवढे फोन यायलेत. तेवढ्यात पुन्हा फोन वाजू लागतो. निरूपा आता पटकन फोन उचलते आणि लागते, हो thank you thank you, खरंच खरंच माझ्या सुना आहेच एक नंबर, हो मोठ्या सुनेचं ब्युटी पार्लर आहे निरूपा ब्युटी पार्लर, आणि आता या मधल्या सुनेने निरूपा फुलवाली असे आता निरूपा बोलते. त्याच वेळेस तिथं बघते आणि मला लागते, नाही नाही निरूपा फ्लोरेस्टचं दुकान टाकलंय ना, हो सोसायटी जवळच आहे आमच्या. तेव्हा लगेच आता ते फोनवरचे व्यक्ती विचारू लागतात, आणि तिसरी सून? तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझी तिसरी लहानी सून ती डबिंगचं काम करते, ती ना कार्टूनला आवाज देते. तेव्हा लगेच आता तो व्यक्ती म्हणू लागतो, मग तुमच्या नावाने आवाज दिलाय का तिने? निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा रागातच ओरडतच म्हणू लागते, आता निरूपा नावाने आवाज कसा देणार, काय बोलायले तुम्ही, ठेवा फोन. आता लगेच निरूपा रागाच्या भरातच सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणू लागते, हे जे माझं नाव दिलंय ना निरूपा फुलवाली, हे मला बिलकुल पटलेलं नाही आहे, काय गरज होती त्या पनोतीला माझं नाव द्यायची. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं असं काय करायली, अगं तुझ्यासाठी किती आनंदाचा दिवस आहे, अगं दोन दोन सुनांनी तुझ्या दुकानाला नाव दिलंय, अगं बघ ना किती भरभराटी निरूपा, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आता तुझ्या तिन्ही सुना स्वतःच्या पायावरती उभा राहिल्यात, अगं कमवत्या झाल्यात, आणि त्यातल्या त्यात मीरा तर उद्योजक झाली. मला तर असं वाटतंय निरूपा तू ना मीराकडनं ते फुलांचं जे काही असतं ना ते सगळं शिकून घे, म्हणजे कसं मीराबरोबर तू बी दुकानात काम करशील, आणि मग निरूपा किती भारी वाटेल ना सासू सुना अशा फुलाच्या दुकानात काम करताना, लोक काय म्हणतील, सासू सुना फुलवाल्या, अरे बापरे किती भारी वाटतं हे. तेव्हा निरूपा मला लागते, गप्प बसा, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मी त्या फुलवालीच्या हाताखाली कामं करू का असं म्हणायचंय तुम्हाला? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नाही निरूपा अगं हाताखाली काम कर असं म्हणतच नाहीये मी, तिच्याकडनं सगळं शिकून घे, म्हणजे कसं आता तुझं नाव आहे दुकानाला निरूपा फुलवाली, तू जर त्या दुकानात असेल तर किती भारी वाटेल, हो की नाही निरूपा फुलवाली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बसा, आता जर पुन्हा फुलवाली बोलले ना तर बघा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता तूच बोलली फुलवाली, मग एवढं काय विचित्र आहे त्यात? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही आवडत मला ते फुलवाली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं काय बोलायलीस तू, तू विसरलीस का? अगं आपलं लग्न झालं होतं तेव्हा आपण ना साताऱ्याला गेलो होतो, आठवतंय ना तिकडे? अगं तिकडे ना किती छान छान फुलं होती. तेव्हा तू मला काय म्हणाली होती, या रंगीबिरंगी फुलांची दुनिया मला खूप आवडते, एकदम भारी, लईच भारी वाटायले मला, असं तिथे म्हणाली होती ना तू. मग मी काय म्हणालो होतो तुला, आठव की निरूपा? मी तुला म्हणालो होतो निरूपा तूच आहे माझी फुलवाली. आता निरूपा मात्र जराशी लाजू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग आज तुला तुझ्या नावापुढे हे फुलवाली लावलंय तर एवढं का राग येतोय निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो गप्प बसा, कधीचं कधी काढू नका, आणि हे बघा मला ना हे फुलवाली नाव अजिबात आवडत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं असं काय करायली? अगं तुझ्या लेका सुनाने तुझ्या मनातली इच्छा पूर्ण केली. तुला वाटत होतं ना तुझ्या अवतीभोवती अशी फुलांची दुनिया असावी, मग झाली की तू निरूपा फुलवाली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसा, आता जर निरूपा फुलवाली बोलले ना तर बघा मला ना या नावाचा कीट आलाय कीट. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा यालाच म्हणतात जशास तसे. अगं तुला एक दिवस सारखं फुलवाली ऐकू येतंय तर तुला किती त्रास होतोय, तर तू मीराला रात्रंदिवस उठता बसता फुलवाली बोलत असते, तिच्या मनाला काय वाटत असेल निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही गप्प बसता का आता? आता एक शब्दही बोलू नका, मी आता काही ऐकून घेणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, म्हणजे निरूपा आता मी तोंड बंद ठेवायचं? आता सुधाकर भाऊ लगेच आपल्या तोंडावरती हात ठेवतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बंद ठेवायचं, आता काही बोलायचं नाही. आता सुधाकर भाऊ पटकन तोंडावरचा हात बाजूला काढतात आणि म्हणतात, फुलवाली निरूपा फुलवाली असे म्हणतच तिकडनं निघून जातात. निरूपा मात्र खूपच भडकते आणि जोरदार दिशी तिथे कॉटवरती आपल्या हातातला मोबाईल फेकून देते. तिला खूपच राग आलेला असतो. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. मीरा आता आपल्या घरी आलेली असते. आता मीरा आपल्या रूममध्ये येताच आज किती कमाई झाली, किती खर्च झालाय याचा सगळा हिशोब काढते आणि आपल्या वहीत टिपून ठेवत असते. हे सगळं टिपण करायची मीराची पहिल्यापासूनची सवय असते. मीराने आता सगळं खर्चाचं किती पैसे आपण नफ्यात कमावले हे सगळं टिपून ठेवते आणि आता जे पैसे तिने कमावलेले असतात ना ते एका पॉकेटमध्ये ठेवते आणि मला ते आज माझी ही पहिली कमाई झाली, मला देवासमोर ठेवावी लागेल. आता मीरा लगेच ते पॉकेट घेऊन देवासमोर येते. आता तिथेच हॉलमध्ये निरूपा आणि देविका बसलेले असतात. आता दोघीजणी मात्र रागानेच मीराकडे बघत असतात. मीरा आता देवाला अगरबत्ती दिवा लावते आणि देवाचं दर्शन घेते आणि मला लागते, देवा अरे खरंच माझं ना स्वप्न होतं, माझं खूप मोठं छान असं फुलांचं दुकान असावं, ज्या दुकानात रंगीबिरंगी वेगवेगळ्या आकारांची फुलं असावी. पण हे फक्त माझं स्वप्न होतं, हे कधी पूर्ण होईल किंवा होऊ शकतो असा विचारही केला नव्हता देवा. पण माझ्या स्वप्नातला नवरा माझ्या आयुष्यात आला ना, आणि माझ्या नवऱ्याला मी एकदाच काय सपान सांगितलं, माझ्या नवऱ्याने ते स्वतःचं सपान असल्यासारखं लगेच पुरं करून दाखवलं. ते बी साधं सुद्धा नाही हं, जीवाची बाजी लावून पूर्ण केले. आता मात्र देविका आणि निरूपा रागानेच मीराकडे बघत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी खरंच खूप नशिबाने देवा, कारण असला नवरा मिळायला बी सपनच लागतं, एक स्वप्नातला नवरा आहे जणू माझा. खरंच ज्या नवऱ्याने बायकोचं स्वप्न स्वतःचं स्वप्न म्हणून पूर्ण केलं असतं ना, तो नवरा खरंच खूप भारी असतो, जगात भारी. आणि देवा अशीच तुझी कृपा आमच्यावरती कायम असू दे आणि आमच्या दुकानाची भरभराट होऊ दे बरं का. त्याच वेळेस आता मीरा लगेच ते पॉकेट देवापुढे ठेवते आणि पाया पडत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय कौतुक, एक दिवस कमवलं काय लगेच आपल्यासमोर एवढी समधी नाटकं चालू आहे, पॉकेट देवासमोर ठेवते काय, काय नाटकं करते काय आपल्याला जळवायसाठी देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, हो नाही. त्यावर निरूपा म्हणू लागते, आता आपणही बिझनेस करतो, माझाही बिझनेस आहे, मग काय मी अशीच पाकिटं ठेवते का? त्यावर देविका म्हणू लागते, आई तुमचा कुठला बिझनेस आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागतं, गे बाई आपल्या दोघींचं पार्लर आहे ना, आपण दोघी पार्टनर आहोत ना, मग बिझनेसच झाला ना तो माझा. आता देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ आणि आजी सगळेजण हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं याला कौतुक जळफळाट नाही म्हणत, अगं याला संस्कार म्हणतात. मीराची पहिली कमाई आहे ना, म्हणून तिने देवासमोर ठेवली, याला संस्कार असं म्हणतात निरूपा. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बाप अरे तुझ्या बायकोला कसले कळणार रे संस्कार, तिला माहिती तर पाहिजे ना त्याबद्दल. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याजवळ येते. त्यावर आता सत्या धूमकेतूला विचारू लागतो, धूमकेतू मग कसा गेला दुकानाचा पहिला दिवस? तेव्हा मीरा म्हणू लागते, एक नंबर भारी, खरंच खूप भारी वाटलं मला. तेवढ्यात आता मीरा पटकन आजींजवळ येते आणि आजींचं दर्शन घेते आणि आजींना म्हणू लागते, आजी आजची पहिली कमाई, मला आशीर्वाद द्या, तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू द्या. आता सुधाकर भाऊंचंही मीराने दर्शन घेतलेलं असतं. त्याच वेळेस ती आता लगेच निरूपाचा आशीर्वाद घ्यायला जाणार. तेच निरूपा म्हणू लागते, राहू दे राहू दे, उगाच एवढी नाटकं करायची गरज नाहीये. आता सत्याला मात्र राग येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं आशीर्वाद दिल्याने काही बिघडत नाही, जाऊ दे मीरा, मी तुला आशीर्वाद देतो, असंच भरभराटीने तुझं दुकान खूप चालू दे आणि एका दुकानाची 10 दुकानं होऊ दे. आता निरूपाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो आमचे आशीर्वाद तर आहेच तुमच्या पाठीशी, अशीच तुमची सगळी स्वप्न एकत्र येऊन पुरी करा, पण आमचं सपान कधी पूर्ण करणार आहे? आम्हालाही नातवंड खेळायचे मांडीवरती. तेव्हा लगेच सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघू लागतात आणि लाजू लागतात. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो.
ही माझी इच्छा लवकरात लवकर पुरी करा म्हणजे झालं. कसं आहे ना, घरात लहान लेकरं असलेत ना की घर कसं भरून असल्यासारखं वाटतं, हो की नाही निरूपा? त्याच वेळेस आता आजी लगेच मीराला म्हणू लागते, मीरा अष्टपुत्रवती भव. आता सत्य आणि मीरा एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो झालं कौतुक सुरू, थोडं काही झालं की लगेच कौतुक करायला सुरुवात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं तुला काय झालंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे जे तू माझं नाव लावलंय ना दुकानाला त्याचा त्रास होतोय मला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं एकाच नावाचा तुला एवढा त्रास व्हायलाय? पण निरूपा अगं आम्ही लवकरात लवकर प्रत्येक सांगलीच्या गल्लीबोळीत एक एक दुकान उभं करणार आहोत. तू जिकडे जाशील ना तिकडे तुला निरूपा फुलवाली, निरूपा फुलवाली, निरूपा फुलवाली असे धक्के बसणारे. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच सत्य काही बोलणार तेच मीरा त्याला थांबवते आणि म्हणू लागते, हो जाऊ द्या ना, इकडे बघा, हे घ्या. आता मीरा लगेच आपल्या हातात जी कमाईचं पहिलं पॉकेट असतं ना ते लगेच आता सत्यासमोर धरते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं ही तुझी पहिली कमाई आहे, ती मला कशाला द्यायली तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय तुझी आणि माझी हे कधीपासून सुरू व्हायला लागलं आपल्यात? आपल्यात तुझं माझं असं काही नाही, सगळं काही आपलं आहे ना. आणि हे बघा, तुम्ही माझं स्वप्न पूर्ण केलंय, माझ्या जीवाच्या पलीकडे तुम्ही जाऊन हे सगळं केलंय, त्यामुळे तुमचाच अधिकार आहे यावर, तुम्ही घ्या हे पॉकेट, तुमचा मान आहे हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो बायकोचं स्वप्न स्वतःचं स्वप्न असल्यासारखं तुम्ही जीवाची बाजी लावून पूर्ण केलं. आज माझा खूप मोठा आनंदाचा दिवस होता आणि तो फक्त मला तुमच्यामुळे बघायला मिळेल, त्यामुळे हा मान तुमचा आहे, हे पॉकेट तुमच्याकडे असू द्या. तेव्हा लगेच आता इकडनं पंकज मनाशीच म्हणू लागतो, देविकाने नाही दिली मला कधी अशी पहिली कमाई, द्यायची ना, ही मीरा कशी नवऱ्याला पैसे देते. आता लगेच देविकाचं लक्ष पंकजकडे जातं. तेव्हा पंकज तिला खुणावू लागतो, बघ बघ मीरा तिच्या नवऱ्याला पैसे देते. देविकाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्याच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे घे, अरे असे पैसे सोडायचे नसतात रे, अरे हा तुझा मान आहे, अरे कौतुकाने द्यायली तुला मीरा, घे हा तुझाच मान आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो सत्या, हे बघ मीराचं मन मोडू नको, आजचा एवढा आनंदाचा दिवस आहे ना, मग घे हे पैसे. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं आजपर्यंत मला कधी बी कोणी पैसे दिले नाही गं. लहानपणी बाप हातात 2 रुपये टेकवायचा आणि ते 2 रुपये हातात मिळाले ना की असा जग भरून आनंद व्हायचा ना, तो आनंद होतोय धूमकेतू आज मला. खरंच आज धूमकेतू तू मला पैसे द्यायली आजी आणि बापानंतर मला कधी कोणी पैसे दिले नाही आणि मुळात म्हणजे असा मान तर कधीच कोणी दिला नाही. आजी आणि बापाने हवं तेवढं कौतुक, हवे तेवढे लाड केले, पण त्या दोघांनंतर माझी धूमकेतू माझ्या आयुष्यात आली आणि आज माझ्या धूमकेतूने माझ्यासाठी हे समद केले. खरंच मला लय भारी वाटायले. असे म्हणून आता सत्याचं मन भरून आलेलं असतं, त्याच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या घे ते पैसे, तो तुझाच मान आहे. आता सत्या लगेच धूमकेतूच्या हातनं ते पॉकेट घेतो आणि रूममध्ये निघून जातो. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा माझा सत्या हायच हळवा, मी समजावते त्याला. असे म्हणून आजी आता रूममध्ये निघून जाते. निरूपा मात्र रागानेच मीराकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता इथे रियाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा रवी लागतो, रिया अगं सत्यदादाने किती भारी काम केलं ना, मीरा वहिनीसाठी दुकान उघडलं, सत्यदादा लईच भारी, मला लय आवडलं. तेव्हा रिया म्हणू लागते, हो त्या सत्यदादाने माझा एवढा अपमान केला ते नाही दिसलं तुला. आता रिया मात्र खूपच भडकलेली असते. तर इकडे आता रात्री जेव्हा मीराने ते पैशांचं पॉकेट सत्याजवळ दिलेलं असतं ना, तेव्हा सत्याने ते पॉकेट अगदी आपल्याजवळ जपून ठेवलेलं असतं. किती बी काय बी होऊ दे, धूमकेतूची ही पहिली कमाई हा सत्या कधीही वायाला घालवणार नाही, ती अशीच जपून ठेवणार आहे असं सत्याने ठरवलेलं असतं. तर आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झाल्यामुळे धूमकेतू आता सकाळी सकाळी दुकानात गेलेली असते. आता इथे निरूपाला मात्र तांडवच करायचा असतो, कारण मीरा काही काम न करता गेली ना असं तिला वाटत असतं. सगळा आरडाओरडा चालू असतो. सुधाकर भाऊ, आजी सगळेजण हॉलमध्ये येतात. निरूपा काय झालंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघा तुमची ती फुलवाली सून गेली निघून, एक काम करत नाही घरात, स्वयंपाक नाही, नाश्ता नाही, काहीच नाही, मग ही घरातनं गेली कशी अशी? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई मीराने नाश्ता वगैरे सगळं काही केलंय. आता मात्र लगेच निरूपाला धक्काच बसतो, काय एवढ्या पहाटे नाश्ता वगैरे करून गेली? तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा उगाच माझ्या बायकोबद्दल एक शब्द इकडचा तिकडं करायचं नाही, हा सत्या खपवून घेणार नाही. आता मात्र सगळ्यांसमोर सत्याने निरूपाला चांगलंच सुनावलेलं असतं. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, पनोती माझा अपमान केला ना सगळ्यांसमोर, आता बघच मी काय करते, असे ती मनाशीच म्हणू लागते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.